ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा, ज्ञानाचा, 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 ज्ञानाचा सागर. सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर. मारुनी यादवे ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर. सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा, ज्ञानाचा, नवऱ्यासाठी नवऱ्याकडे भांडा ना, मला नाकातलं पाहिजे, मला कानातलं पाहिजे, माझ्या डोक्यात हवंय, माझ्या हातात हवंय, माझ्या पायामध्ये हवंय. हा संघर्ष जीवनामधला करा, जीवन आपलंस बनवा. घरात तुम्ही जर बघितलात ना, आणि नवरा किती पण रागाने होऊ द्या, बायकोला बघताच ना सगळा राग शांत हवा. हा आताच्या काय, सकाळी समीर भाऊ 9 वाजता उठणार, समीर भाऊ तुमची बायको उठणार, माझी बायको उठणार, पाठचा कचरा पुढं, पुढचा कचरा माग, गावनी आपल्या चालल्यात घेऊन. हा नवरा उठून कामावर गेला तरी बाईला शुद्ध नाही. सकाळी उठणार, हे गेलं वाटते, कुठे गेला त्याचा पत्ता, संध्याकाळी येईल तेव्हा खरा. तरी पण मग लज्जे गज्जेने आपला फोन लावणार, काय अजिबात उठवलं नाही मला, ती गपचूप ते घेऊन. हाय लक्ष, बाईला जर पगारामध्ये साडी आणू नका, एकुद्या टायमाला साडी सांगितल्याप्रमाणे आणू नका. ती मग फक्त तुमचा अवतार फक्त बघा सकाळी. हा डबा मिळाला तर खरा, नाही का? पती देव, पती हा कोण आहे? देव आहे. देव माझा. अहो एवढा कार्यक्रम जर असला तर चार चार पोलीस बंदोबस्तला लागतात. आणि देह विटेवरती जेन पिंड घडवला गेला, त्यांनी दोन हात कटेवरती ठेवून उभा पांडुरंग आहे. कोठ्यावधी पब्लिक होतो माघवारीला, पण कधीही बंदोबस्त एकटा जरी आज स्पीकरवाल्यांना धक्का माझा लागला ना पालघर गावात, तरी रागानं बघतील माझ्याकडं. लक्ष झालं का? पण तुम्हाला धक्का पंढरपुरात लागला ना तर फक्त तोंडातून एकच शब्द येईल, तो म्हणजे माऊली. लक्ष झालं का? आणि रागाने बघणार नाही, माऊली रामकृष्ण हरी. चला पुढं, एवढंच फक्त त्या तोंडून.
चला हो, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. एवढंच ना, काळजी करू नकोस. जा चुलावरती अंधन ठेव आणि कुपी दगड सोड. सूर्य उगवता सूर्याची किरण तोफामध्ये पडतील आणि भात तयार होईल. बघा भक्ती किती आहे हो. आपला आता कोंबडं मागे येत नाही ई म्हटलं तर नाही का, पोरांचं सोडूनच द्या. सकाळी सोडलेलं कोंबडं संध्याकाळपर्यंत घरात येत नाही. नाही तर तांदूळ टाका, नाही तर सोन्याचे दाणे टाका, ते खाताने मागे फिरतं. पण घरात मालकानं बोलत होऊन जातं का हो? नाही जातं का? नाही. पण पती विना वाडे सत्ता. पती हा कोण आहे? देव आहे. जिनं पतीची सेवा केली ना तिला आयुष्यात मात्र कमी पडणार नाही. जी पतीबरोबर भांडते ना फटकन, ती पतीबरोबर अगदी मायेची असते, लक्षात ठेवा. हा, ती पतीबरोबर मायेची असते, तिला राग लगेच येतो, पण का ती स्वाभिमानी असते, लक्षात ठेवा. हा, मग त्यांनी त्या पतीचं ऐकल्याबरोबर टोप चुलावरती ठेवले, कुपी दगडाचा आवाज झाला आणि वाढलं. म्हणाले असं आम्ही जेवणार नाही. बघा किती सत्वापासून दूर करण्याकरिता त्या चांगुणाला केलं ते पहा. नारद मुनींनी केवढी कळ लावली ती बघा. जेवून गेले ते गेले, पण कळ केवढी लावली ती बघा. म्हणायला लागले मौली, मग कसं वाढायचं? पूर्ण नग्न व्हावं, वस्त्रदान काढावं आणि आम्हाला जेवण वाढावं. काय म्हणले? पूर्ण वस्त्रदान अंगावरचं काढा आणि आम्हाला जेवण वाढा. पांडुरंगाकडं हात केलं त्या परमेश्वराकडं, देवा एवढं तरी संकट कोण
धावरे धावरे नाथा, भगवती रामा, धावरे धावनाथा, भक्तवचन रामा.
धावरे धावनाथा, भक्तवचन रामा, धावरे धावनाथा, भक्तवचन रामा.
मोहन मेघन श्यामा.
मन मोहन मेघ श्यामा धावरे धावया
राष्ट्रामध्ये तुम्ही आलात.
जेव्हा तुमचा बिगुल वाजला,
काय वाजलं?
जेव्हा तुमचा जोरात बिगुल वाजलं,
म्हणजे रणवाद्य.
हा तेच ते.
रणवाद्य.
जेव्हा रणवाद्य वाजलं, नाही झाड बघितली, नाही शेताचा बांध बघितला, नाही नदी बघितली, नाही पर्या बघितला, हा गुढी हो पुढं.
हा. हा.
मोला कुठं पांढरा सिमेंटचा पांढरा फटफटीत पोल असावा, जेव्हा मी धडकानी टाकावा पाडून.
म्हणतो बांधावरनं उड्या मारल्या, इकडं आलो म्हणतो सिमेंटचा पोल म्हणून द्यावी धडणी व्हा पुढे.
राजे, पहिला पोल कसले होते?
पहिले पोल होते लोखंडी.
पहिला पोल होते लोखंडी आणि आता पोल आले पांढरे फटफटी.
होय, सिमेंटचे, पांढरे फटफटी.
मला वाटलं कुठं नवीनच पोल उभा केलाय, देवा मी धडकानी टाकावा.
ए
जाऊ दे. बोलवण्याचं कारण कोणता?
कारण राष्ट्रामध्ये तुम्ही आलात, मजुरा करायचा कसा राजाने तुम्हाला माहिती ना?
हा मी स्वतः हो विचारायला पाहिजे ना, मजुरी कधी करायचा पाहिजे, कुणी करायचा, स्वतः मी करायचा,
कान पडायला पाहिजे. आता करायचा तुम्ही करायचा इकडे.
तर स्वतः करतो.
हा
जी साहेब सलाम, जाण्याचे आम्ही गुलाम.
हा
किती झालं तरी तुमची लेकरं बाळं, आमची मुलं माणसं अजूनपर्यंत ह्या म्हाताऱ्याच्या उष्ण जगली.
मोठा झाले करी तू.
म्हणजे
माझी लेकरावर हे जी मुलं माणसं.
हा.